नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज 6 तारखेला ती थंडी काय होणार आहे, परत पुढं सरकणार आहे. मग ती पुढं कुठं येणार आहे? मग इकडून सुरुवात करू आपण संगमनेर तालुका, आंबेगाव तालुका, जुन्नर, त्याच्यानंतर अहिल्यानगर, संभाजीनगर, त्याच्यानंतर बीड जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर हिंगोली, वाशिम आणि यवतमाळ. 6 तारखेला ह्या पट्ट्यामध्ये थंडी जाणवणार. 7 तारखेला ती थंडी आणखीन परत पुढं सरकणार, म्हणजे दक्षिणेकडे थंडी येणार. मग 7 तारखेला कुठे येणार आहे? मग 7 तारखेला पुणे जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, पंढरपूर तालुका, त्याच्यानंतर इकडं लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी, असं नांदेड, हिंगोली, यवतमाळ, असे धर्माबाद ह्या पट्ट्यामध्ये काय होईल 7 तारखेला. 4 नोव्हेंबर आणि 5 नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. सर्वदूर काय पडणार नाही, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 7 तारखेच्या नंतर राज्यात पाऊस काय येणार नाही. 7 तारखेला राज्यातला महाराष्ट्रातला पाऊस म्हणजे सांगायचं झालं तर जवळपास 6 महिने मुक्काम केल्याच्या नंतर 7 नोव्हेंबरपासून निघून जायला तयार झालाय आणि निघून जाणार आहे आणि थंडी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या पुन्हा बऱ्याच शेतकऱ्याचे मला मेसेज आले की आता ह्या 7 तारखेच्या नंतर तुम्ही म्हणता थंडी येणार, मग त्याच्यानंतर पाऊस येईल का? बरेच जण म्हणतात की काय पाऊस येणार आहे. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, 7 तारखेच्या नंतर परत काही पाऊस येणार नाही, थंडीच वाढत जाणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. धन्यवाद.